नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आणि रेसिपीज जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे नक्की शेअर करा. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवर बटाटा ढाबा स्टाईल भाजी. त्यासाठी फ्रेश फ्लॉवर घ्या, 1 ते 2, 2 ते 3 बटाटे घ्या. 5 ते 7 जणांसाठी आपण भाजी बनवणार आहोत. मस्त मोठे मोठे काप करून घ्या फ्लॉवर आणि बटाट्याचे. ते 2 ते 3 चमच्यामध्ये असे तळून घ्यायचे आहेत. फ्लॉवर हा निवडलेला आहे आणि 2 ते 3 कांदे घ्या मीडियम आकाराचे. 3 चमचे तेल घालून हे मस्त मोठे मोठे कांदे आपल्याला पेस्टच बनवायचे आहे त्याची, त्यामुळे ते तळून घ्यायचे, लालसर झाला पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये घाला लसूण पेस्ट. लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही बनवूनही घालू शकता, पण आपल्याकडे होती अवेलेबल, घातली. त्यानंतर टोमॅटो घाला आणि ते मस्त परतून लालसर होईपर्यंत परतायचे आहेत, जेणेकरून खूप छान टेस्ट येते त्याची. त्याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे 2 चमचे जिरे घालायचे आहेत. 2 चमचे जिरे घालून झाल्यानंतर मसाल्याप्रमाणे मसाले 2 लसूण पाकळ्या घातले, 2 ते 3 मीठ घालायचं, मीठ घालायला विसरायचं नाही, जेणेकरून पटकन हे होतं. आणि धनिया घालायचं 8 ते 10, त्यांनी टेस्ट आणि फ्रेग्रन्स खूप छान येतो भाजीला, त्याच्यामुळे ते घालायचं. आणि ह्याच्यामध्ये 3 मिरच्या घालायच्या, मिरच्या धुवून मस्तपैकी घालायच्या आणि ते परतून घ्यायचं. आपल्याला हे ढाबा स्टाईल का म्हटले तर हे सगळं असं केलं जातं. तर हे बाजूला ठेवायचं. त्यानंतर 1 वाटी दही घ्या, दह्यामध्ये एक लाल चमचा तिखट घाला. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घाला. हळद घातल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे पावडर 2 चमचे जिरे पावडर घालायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धनिया पावडर घाला 1 चमचा. धनिया पावडर घातल्यानंतर जर तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो 1 चमचा घाला. आणि हे असं मिश्रण आहे ते असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचं असं दिसेल तुम्हाला प्युरी झालेली. त्यानंतर हे जे आपण कढईमध्ये होतं तेही मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत, त्याची पेस्ट करणार आहोत. ती पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अगदी असं दिसेल, आहा मस्त छान झाले. 3 ते 4 चमचे कढईमध्ये तेल घालून घ्या, ओतून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता द्यायची आहे फोडणी. फोडणी कशी द्यायची तर त्यामध्ये 3 लवंगा घाला, मस्त तडतडले पाहिजेत. त्याच्यानंतर काळी मिरी घालायची, तिखटनेस खूप चांगला येतो. 2 काळी मिरी घाला, जास्त लागत असेल तर 2-3 घालू शकता. तेजपत्ता मी कट करून घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर बारीक केलेली प्युरी आहे ती आपण त्याच्यामध्ये घालायची आणि मस्त परतून घ्यायचं. हे का परतलं डबल आपण, ह्याचं थोडंसं परतलं तरी चालतं, पण ढाबामध्ये असं ढाबा स्टाईल जे असतं ना त्यावेळेस असं केलं जातं. खूप छान त्याला तेल सुटतो वरती, असं म्हणजे आहा बाहेर ढाब्यामध्ये खाल्ल्यासारखं आपल्याला फील येतं त्याचं. त्याच्यासाठी आपण हे एवढं करतो.
त्याच्यानंतर जी आपण प्युरी केलेली आहे दह्याची ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे पूर्ण कढईमध्ये आणि ते थोडंसं हलवत राहायचं, हलवून घ्यायचं, तेल सुटलं पाहिजे त्याला. किचन किंग मसाला त्याच्यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे, 1 चमचा. मला थोडासा कमी वाटला म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये घालून मस्तपैकी थोडं तेल सुटेपर्यंत ठेवून द्यायचं. फ्रेश फ्रेश कोथिंबीर आणली होती, मस्त कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला लागणार आहे. आणि आता असं तेल सुटलेलं आहे, आहा, असा सुगंध घरामध्ये दरवळतोय की बस मस्त. आता कसुरी मेथी, कसुरी मेथीनी टेस्ट खूपच छान लागते, येतेच पदार्थाला. आणि आपण चिरलेली कोथिंबीर आहे ती त्याच्यावरती अशी टाकून घेतली. कंजूसी करायची नाही कोथिंबीरला, भरपूर कोथिंबीर टाकायची, सर्व करायलाही आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर असं थोडंसं हलवत राहायचं आणि तेल सुटेपर्यंत अजून थोडंसं त्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं. आहा, तेल सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण तळलेलं फ्लॉवर आणि बटाटा घेतला आहे ते त्याच्यामध्ये सोडलेलं आहे. आता जरा मस्तपैकी हे जरा वरती खाली परतून हलवून थोडंसं घ्यायचं त्याला. असं बघा, बघू शकता तुम्ही, वास तर एवढा सुंदर येतोय. आपण आधी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं होतं कांद्याला, तर आता आपण ह्याच्यामध्ये ते पण मीठ टाकणार आहोत. त्याच्या अगोदर बघा तुम्ही की असं पूर्ण भाजी रेस्टॉरंट स्टाईलच होईल. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घाला अर्धा चमचा आणि थोडासा म्हणजे जर तिखटनेसही जास्त लागू नये म्हणून अर्धा चमचा साखर घालायची, एकदम छोटा चमचा साखर, पाव म्हणा. तिखटनेस नको लागायला किंवा खारट जास्त नको व्हायला यासाठी. आणि असं सेट करून घ्यायचं पूर्णपणे. सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप छान तेल सुटतंय. आणि जसं की आपली आई आजी सांगते की ज्या मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलं त्याच्यामध्ये पाणी घालून ते वाया नाही घालवायचं, पाणी घालून ह्याच्यामध्ये घालायचं, पण ते पाणी गरम असलं पाहिजे. कोणतीही भाजी करताना गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकलं की बेचव होतात भाज्या. मस्त गरम पाणी त्याच्यामध्ये घालून हे असं 5 ते 7 मिनटं शिजायला ठेवायचं. परतलेलं आहेच आपण, पण शिजलं तर अजूनही छान लागते भाजी. आणि हे आपण असं शिजत ठेवणार आहोत. शिजून आता झालेलं आहे ऑलमोस्ट आणि मी सर्व करते भाजी. आहा, बाउलमध्ये मी घेते, मस्त तेल सुटले, त्याच्यावरती कोथिंबीर अशी सर्व करण्यासाठी मी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चपातीसोबत आपल्याला खायचं आहे ढाबा स्टाईल फ्लॉवर बटाटा भाजी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.